नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूजच्या वतीने आज बहुरूपी कलाकार यांची मुलाखत जनतेचा कर्णधार चॅनलच्या वतीने मुलाखत थेट घेतली.
माझं नाव शंकर विश्वनाथ शिंदे, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर राहणार. मी बहुरूपी कलावंत आहे सर.
पुढील लाईव्ह बघा आणि ह्यांना सहकार्य करा.
गेल्या अनेक वर्षापासून, दोन तीन पिढ्यापासून आमचा हा बहुरूपी व्यवसाय आहे.
स्टार्ट.
सर नमस्कार, मी शंकर विश्वनाथ शिंदे. माझं राहणार गाव चौका, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील बहुरूपी. मी मी बहुरूपी कलेचं काम करतो सर. पहिल्यास आमचा वडीलपार्जित धंदा आहे आमचा. दोन तीन पिढ्यापासून ही कला आम्ही करतोय आणि जोपासतोय.
पुढील तुमचे आता लेकराचे भविष्य काय आहे याच्यात?
सर, आमच्या पुढील आता लेकराच्या भविष्यासाठी आता त्यांच्या आम्ही शिक्षण करतोय, त्यांना शाळा शिकवतोय.
हं. आ, इथून पुढे शासनाकडे तुमच्या काय मागण्या आहेत?
सर, आमची एवढीच मागणी आहे, आम्हाला सरकारने आमच्या मुलांना काहीतरी शिक्षण तरी करावा, काहीतरी आमची दखल घ्यावा, आम्हाला काहीतरी मानधन सुरू करावा, काहीतरी घरदार द्यावा, काहीतरी कुठं जागा द्यावा, कुठं दवाखाना कुठं दवाखाना जागा द्यावा.
हं. हं. म्हणजे तुम्ही आज नाथ जोगी बहुरूपी कलावंत, तुम्ही गोंधळी जागर हे ह्या माध्यमातून लोकांचे मनोरंजन व भारतीय संस्कृती जपतात, म्हणून शासनानं अशा लोकांकरता आज ह्याचा गाव नाही, ह्याचा पी टी आरच नाही. आज हे घरोघरी दारोदारी फिरतात, कोणी देतात कोणी नाही, कोणी म्हणतात डाकू आहेत तुम्ही, चोर आहेत, पण हे लोक असे नाहीत, कारण हे माझ्या आज घरी आलेले आहेत.
हो सर.
आणि ह्या लोकांकरता शासनाने तात्काळ ह्याचा पी टी आर व हेली घरकुलाची व्यवस्था, पाण्याची, ह्याच्या लेकऱ्या मुलाकरता शिक्षण शाळाच्या व्यवस्था, हेली वसतिगृह आणि अशा लोकायला भारतीय संस्कृती म्हणून जपणाऱ्या लोकांना शासनाने तात्काळ ह्याच्या ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी, याच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की ह्या लोकांचे घरच नाही, कारण आंदोलन असं उभं राहिलं की काय ओबीसी अजून बी मग ओबीसीचा मार्ग निघाला. बारीक सारीक लोक चारशे पंच्याहत्तर जात ओबीसी जात आहे. आज ह्या लेकरं ह्याच्या लेकराचं शिक्षण नाही, दारुदार फिरतात, ह्याचे घर नाही, ह्याचा पी टी आर नाही. म्हणून शासनानं योग्य ते निर्णय घेऊन ह्या अधिवेशनमध्ये किंवा येणाऱ्या वर्षामध्ये ह्याच्याकरता एक्स्ट्रा महामंडळ बनवून ह्या लोकांचा तात्काळ सर्वे करून यांना न्याय देण्यात यावे, असे मी तुमची कला असली तर दर हं.
असं का सर? आम्ही बिनपगारी फुल अधिकारी साहेब आहे.
हं.
तुमच्या नावाची केस आली होती म्हणून यावं लागलं मला. आता तुमच्याकडे येता येता तेरा हातगाड्या फेल झाल्या, शेवटी मोटरसायकल यावं लागलं मला.
बरं मग. बरं.
कसं आहे, आता आरोपी वयात बसत नाही म्हणून केसी मिटून टाकायला लागते मला.
हं, हं.
हा.
आणि हं, म्हणजे
लावलं आता. पण कसं तुम्ही वायात बसत नाही ना, त्याच्यामुळे मिटून घ्यावं लागेल मला.
हां.
हा, नाही तर गाडी उभी आहे माझी पुलाखाली, डायरेक्ट बिना टायराची गाडी आणली आता.
बरं.
पण कसं आता आरोपी वायात बसत नाही म्हणून सोडून द्यावं लागतं. नाही तर पिस्तूल सोबत आणि गोळ्या घरी आता.
हे
नाही का, पिस्तूल सोबत आणि गोळ्या घरी.
अरे हां. बरं.
एका गोळीत पस्तीस आरोपी मारले काल मेलेले. तर जिवंत सापडत नाही आणि गोळ्या साध्या वापरत नाही मी पिस्तूलला, डायरेक्ट शेंगदाण्याच्या गोळ्या चालू पिस्तूलला वापर.
बरं.
असं
चालतं.
काय करायचं, भेटून घेता का मग सर?
मी आज तुम्हाला ह्या कलेबद्दल ओबीसी संघटनेच्या वतीने वतीने एक तुम्हाला प्रमाणपत्र देतो आहे की जेणे काही ह्या लोकायला कुठं अडचणी येऊ नयेत. आणि मी हे आमचे ओबीसी समाज तळागाळात फिरतात आणि चारशे पंच्याहत्तर जात आहे आणि नाथ जोगी आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या वतीनं मी लक्ष्मण लटपटे यांना अ, प्रमाणपत्र देतो किंवा यांना कुठे जेणे काही अडचणी येऊ नये. आणि हे अ, मागणारे लोक आहेत, हे काही डाकू नाहीत, हे नाहीत, म्हणून असं मी अ, हे मागण्याकरता व प्रमाणपत्र देतो. फिरून खाली येऊन चला, काही अडचण आली तर फोन करा. ओके, करा.